चला, इकडे लक्ष द्या सर्वांनी. तो सहर्ष स्वागत आहे मिशन नवोदय अकॅडमी मध्ये. माझा आवाज येत असेल तर हात वर करा, स्क्रीन दिसत असेल तर हात वर करा. ओके, चला. भाषा आपल्या तिसरा जो तिसरा भाग आहे किंवा तिसरा विभाग आहे, ज्यामध्ये भाषा हा घटक आहे, ज्यामध्ये आपल्याला चार उतारे दिले जातात. ते चार उतारे आपल्याला सोडवत असताना काही बाबींचा विचार करावा लागतो. दिलेले उतारे कसे सोडवावेत, उतारा सोडवताना कोण कोण विचारात घ्यावेत, या सर्वांचा आपण या मध्ये चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम मराठी उतारे सोडवत असताना पुढील मुद्द्याचा विचार करा. काय करावं लागेल? उतार्याचं वाचन, दोन वेळा उतार्याचं काय केलं पाहिजे? वाचन केलं पाहिजे. वाचन करत असताना तुमच्या लक्षात येतं वाक्य आहे आणि ते वाक्य म्हणजे अंदाज येतो आपल्याला उतारा नेमका कोणता आहे. दोन वेळा वाचल्यानंतर आपल्याला शब्द, त्याचा अर्थ आपल्याला समजून घ्यावा लागेल आणि त्या उतार्यात आहे म्हणजे त्या उतार्याची की पॉइंट आपल्याला शोधून काढायचा आहे की नेमका हा उतारा कशा भोवती फिरत आहे, तो आपल्याला विचारात घ्यावा लागेल. नेमका कशाचा आहे, कशा संदर्भात आहे, सर्व गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील. ओके, उतार्याची एकदा आपल्याला मध्यवर्ती कल्पना मिळाली, उतारा कशा आहे, कशा भोवती फिरतो, नेमका उतार्यात कशाचं वर्णन केलेलं आहे, म्हणजे एखाद्या गोष्टीचं, एखाद्या बाबीचं, कोणत्या घटनेचं, एखाद्या ठिकाणाचं, कशाचं नेमकं वर्णन केलेलं आहे, ते त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
आता पहा, मग आपल्याला उतार्याची मध्यवर्ती उतारा कशा भोवती फिरतो हे जर समजलं तर आपल्याला त्या उतारा नेमका कशासाठी आहे, त्यानंतर हा आपल्याला लक्षात ठेवायची गोष्ट आहे. त्यानंतर वाचन केल्यानंतर पहिला प्रश्न करा. उतारा वाचला, उतारा पूर्णतः वेळ कमीत कमी 2 वेळेस केल्यानंतर पहिल्या प्रश्नाचं काय करावं, वाचन करावं. पहिल्या प्रश्नाचं वाचन करावं आणि पहिल्या उतारामध्ये शोधावं, उतारामध्ये नेमकं कुठं आहे ते तो पहिल्या प्रश्नाचं उत्तर उतार्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या ओळीमध्येच आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात घ्या. आपण उतारा 2 वेळेस वाचला, व्यवस्थित महत्व त्या उतार्याचं आपल्याला कळालं नेमका कशा संदर्भातला आहे, त्याच्यातल्या महत्वाच्या बाबी आपल्या लक्षात आल्या. त्यानंतर उतारा वाचन केल्यानंतर उतार्याच्या खालील प्रश्नाकडे जावं, त्याच्यातला पहिला प्रश्न वाचावा आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर त्या उतार्यामध्ये आहे. आणि त्यामध्ये असं पाहण्यात आलंय की एक दोन आपण भरपूर उतारे पाहिलेत की पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे पहिल्या पाहायला मिळतं, पण कधी कधी ते शेवटच्या ओळीमध्येही असू शकतं, असं काही सांगता येत नाही. जास्तीत जास्त पहिल्या ते दुसऱ्या ओळीमध्ये त्या उतार्याचं उत्तर असू शकतं. ठीक आहे. त्यानंतर पहिला प्रश्न झाला, त्यानंतर दुसरा प्रश्न वाचला, दुसऱ्या प्रश्न त्यानंतरच्या ओळीमध्ये आपल्याला अशाच पद्धतीने तिसरा प्रश्न, पाचवा प्रश्न आपण पाहिजे. आणि प्रश्न वाचत असताना काळजी ही घ्या की प्रश्नात नेमकं काय सांगितलं, अयोग्य, असत्य, बरोबर, या गोष्टीचाही विचार करा, आहे नाही, पूर्ण प्रश्न वाचायचा, पूर्ण प्रश्न त्या ठिकाणी वाचायचा. हा स्वराली, माईक चालू करा तुमचा.
सर तुम्ही तिकडे गेल्यावर तुमचा आवाज नाही येत.
आवाज येत नाही?
ब्रेक होतो.
हा कृष्णा, आवाज येतो का माझा?
सर तुम्ही पॅनलकडे गेल्यावरती म्हणजे थोडासा नीट नाही आवाज येत.
आता येतो का?
आता येतो.
पॅनल कडे गेल्यावर एक मिनिट. आता येतो का पहा?
आवाज येतो का आता?
थोडा थोडा नाही येत सर, थोडा थोडा.
आता बघ.
हो, आता येतो सर.
हा, जवळ आल्यानंतर येतो. स्क्रीन जवळ गेल्यावर आवाज येत नाही का?
हो सर.
आता येतो का क्लिअर?
हो, आता येतोय क्लिअर.
ठीक आहे, चला चला. या पद्धतीने आपण सर्व ते विचारात घ्यायचे. अशा पद्धतीने पहिला प्रश्न, अशा पद्धतीने लागेल. त्यानंतर पुन्हा उतार्यामध्ये शोधावे, त्या प्रश्नातून त्यानंतर त्या प्रश्न देखील उतार्याच्या शेवटी त्या उतार्यामध्ये शोधावे. प्रश्न आहे तो सगळ्या गोष्टी विचारायला की त्या उतार्याला योग्य शीर्षक द्या, आहे की नाही? म्हणजे त्या उतार्याला नाव द्या, टायटल द्या. त्यानंतर व्याकरणावर आधारित प्रश्न असू शकतात, जसे म्हणजे या ठिकाणी तुम्हाला व्याकरणावरील काही प्रश्न असतील, शब्दसिद्धीमध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द, शीर्षक या संदर्भातला हा पाचवा प्रश्न असू शकतो. ठीक आहे. मग हे 5 प्रश्न आपल्याला सोडवायचे. 4 प्रश्न त्या उताराच्या अवतीभोवती फिरणारे असतात, उतार्यामध्ये त्याचं उत्तर असतं, उतार्याच्या बाहेर उत्तर नसतं त्याचं. उतार्यात नेमकं काय सांगितलं त्यावर आधारित ते प्रश्न असतात. पाचवा प्रश्न एक तर शीर्षक सर्वनाम, क्रियापद या गोष्टी असू शकतात, काळ ओळखा, असं काही वेगवेगळे प्रश्न असू शकतात. त्यानंतर समानार्थी शब्द, उतार्यात हा शब्दाचा अर्थ समानार्थी शब्द कोणता, विरुद्धार्थी शब्द, ते कधी समानार्थी आहे समानार्थी नाही असं विचारतात. विचार, समानार्थी नाही म्हणजे याचा अर्थ काय? विरुद्धार्थी. हे लक्षात घ्या. पुढील या शब्दाचा समानार्थी शब्द नाही, समानार्थी नाही म्हणजे याचा अर्थ काय? विरुद्धार्थी. म्हणजे पूर्ण विद्यार्थी वाचत नाही, विरुद्धार्थी आहे नाही असं काही शब्द असतात. मुद्दाम टाकण्यासाठी काही प्रश्न असे विचारले जात असतात, म्हणून त्या गोंधळात आपण आपलं नुकसान होऊ द्यायचं नाही. व्यवस्थित प्रश्न वाचायचा आणि 5 प्रश्नाचे उत्तर, खाली 5 प्रश्न असतात, त्या 5 प्रश्नाचे उत्तर त्या उतार्यामधून शोधायचे आणि ते शोधल्यानंतरच तुम्ही तुमच्या उत्तरपत्रिकेवर ते त्या प्रश्नपत्रिकेत शकता तुम्ही कल्पना झाल्यानंतर त्या उत्तरपत्रिकेमध्ये ते पाचही प्रश्न जे उत्तर आहे ते केले पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही उतारा सोडवताना या मुद्द्यांचा विचार जर केला तर तुमचा उतार्यावरील एकही प्रश्न चुकणार नाही. तर मग विद्यार्थी मित्रांनो, याच ठिकाणी तुम्ही ह्या गोष्टी विचार घेतल्या पाहिजे. तुम्हाला समानार्थी विरुद्धार्थी शब्द, शब्दसिद्धीचं तुम्हाला आम्ही दिवाळीच्या काळामध्ये पाठवलेला आहे, ठीक आहे ना? पाठवलेलं आहे? हा, मग ते तुम्ही वाचन करावं शब्दसिद्धी पूर्ण. हा, ऍप मध्ये टाकलेलं आहे आम्ही स्टडी मटेरियल मध्ये, तेही तुम्ही ते परत परत वाचून काढा, कारण त्याच्यावर काही प्रश्न येतात. कारण 3 ते 4 प्रश्न भाषेमध्ये चॅलेंजिंग दिले जातात. मग त्यासाठी या मुद्द्यांचा विचार करावा आणि हे मुद्दे विचारात घेऊन उत्तरे सोडवताना या गोष्टींचा तुम्ही विचार केला गेला पाहिजे. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण मराठी जे भाषा आपली आहे त्यावरील उतारे कसे सोडवावेत या मुद्द्याच्या आधारे आपण स्पष्ट केलेलं आहे.